Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं तर आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडता दिवस, त्यातली त्यात श्रावण महिन्यातला हा पहिला गुरुवार आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. गुरुवार निमित्त स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर कायमस्वरूपी राहो आणि स्वामी महाराज नेहमीच वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा विषय तसा खूप महत्त्वाचा ठरणारा आहे, कारण आज आहे विनायक चतुर्थी. विनायक चतुर्थी म्हटलं तर गणपती बाप्पांचा सेवा करण्याचा दिवस. हिंदू धर्मात गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय देवता मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने होते. आपण जर गणपती बाप्पांना विसरून कुठलीही पूजा केली, सेवा केली तर ती सेवा देवापर्यंत पोहोचली जात नाही. धार्मिक मान्यतेनुसार चतुर्थी तिथी गणपतीला समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 वेळा चतुर्थी तिथी येत असते. यात पहिली शुक्ल पक्षात तर दुसरी चतुर्थी कृष्ण पक्षात येते. चतुर्थी तिथीला गणेश पूजनाची परंपरा आहे आणि त्यातले त्यात श्रावण विनायक चतुर्थी गुरुवार म्हणजेच आज 8 ऑगस्ट रोजी साजरी होत आहे. या विनायक चतुर्थीचे एक वेगळे वैशिष्ट्य असून या तिथीला शिवयोग आणि रवियोग जुळून येत आहे. धार्मिकदृष्ट्या हे दोनही संयोग खूप महत्त्वाचे मानले गेले आहे आणि म्हणूनच या दिवसाची संधी आपल्याला सोडायची नाही. या दिवशी गणपती बाप्पांची होता होईल तितकी सेवा करायची आहे, उपाय करायचे आहे आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. तर आज आपल्याला दुर्वेसंबंधी काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे. तर याविषयी अगदी सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. श्रावण महिन्यात येणाऱ्या विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केलं जातं. आता गणपतीचे पूजन करताना 21 दुर्वांच्या 21 जुड्या किंवा दुर्वांचा हार गणपतीला अर्पण केला जातो. गणपती बाप्पांना जेव्हा आपण दुर्वा अर्पण करतो त्या नेहमी विषम संख्येत म्हणजे जसं की 3, 5, 7, 9, 11 अशाच पद्धतीने ती जुडी असायला हवी. अशा प्रकारे जर आपण दुर्वा अर्पण केल्या तर नक्कीच गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि मनोकामना आपल्या पूर्ण होण्यासाठी देखील गणपती बाप्पा स्वतः मदत करत असतात. श्रावणातील शुद्ध चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत आचरले जाते. आता गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, परंतु गणपती बाप्पांना नेमकं दुर्वाच का बरं प्रिय आहे या संबंधी पौराणिक कथा आहे ती थोडक्यात आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर उपाय देखील जाणून घेऊया. विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा पूर्ण करतो, परंतु गणपती बाप्पांना दुर्वा अत्यंत प्रिय असण्यामागे एक कथा सांगितली जाते. गणेश पुराणातील एका कथेनुसार कौंडिन्य ऋषींच्या पत्नीने गणपतीला ज्या दुर्वा अर्पण केल्या त्याची तुलना कुबेराच्या धनाशीही होऊ शकत नव्हती असे नोंदवण्यात आले आहे. इतकेच नव्हे तर अनेक शास्त्रांमध्ये दुर्वांची अद्भुत महिमा वर्णन करण्यात आलेली आहे.
एका पौराणिक कथेनुसार अनलासूर नामक राक्षसाला गिळंकृत केल्यावर गणपतीच्या अंगाचा दाह होऊ लागला. गणपतीच्या अंगाचा दाह होत आहे ही वार्ता सर्वत्र पसरल्यामुळे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या 88,000 ऋषीमुनींनी प्रत्येकी 21 दुर्वांची जोडी अशा दुर्वा गणपती बाप्पांच्या मस्तकावर ठेवल्या आणि काय आश्चर्य, दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांच्या अंगाचा दाह शमला. तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे आणि जो कोणी तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सगळ्या काही मनोकामना पूर्ण होण्यासाठी स्वतः गणपती बाप्पा मदत करतात. तर असो, अशी ही दुर्वा आपल्यासाठी काय करू शकते हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात. तर बघा, गणपती बाप्पांकडून जर तुम्हाला एखादी इच्छा मनोकामना पूर्ण करून घ्यायची असेल तर तुम्हाला हे पुढील उपाय करायचे आहे. तुमची इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष 11 किंवा 21 वेळेस म्हणायचं आहे आणि त्यानंतर हे जे तीर्थ राहणार आहे ते आपल्या घरातील सगळ्या सदस्यांना प्यायला द्यायचं आहे. याने होणार काय आहे की घरातील सदस्यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत मिळणार आहे, ज्या काही अडचणी आहे त्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे, वाटेत येणारे अडथळे विघ्न दूर होण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. आता असंही आपण चतुर्थीच्या दिवशी अशा प्रकारचं तीर्थ बनवतो आणि आपण सगळेजण पितच असतो, त्यामुळे याचे जे काही फायदे आहे ते तुम्हाला नक्कीच ठाऊक असतील. पण कोणी अजूनही असं करत नसेल तर नक्कीच करायला सुरुवात करा. त्यानंतर तुमची एखादी अशी इच्छा आहे ज्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले आहे पण तरीही ती इच्छा पूर्ण होत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. पण गणपती बाप्पांच्या मंदिरात जाताना तुम्हाला 11, 21 अशा प्रकारच्या दुर्वांच्या जुड्या बनवून घ्यायच्या आहे. म्हणजे काय, तर एक जुडी बनवताना जर तुम्ही 11 दुर्वा घेत आहात तर अशा प्रकारच्या 11 दुर्वांच्या 11 जुड्या बनवायच्या आहे किंवा 21 जुड्या तुम्हाला बनवायच्या असतील तर 21 दुर्वा एका जुडीमध्ये आल्या पाहिजे. अशा 21 दुर्वांच्या 21 जुड्या तुम्हाला बनवून गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायच्या आहे. त्यासोबतच एक लाल रंगाचं फूल घेऊन जायचं आहे. जास्वंदी मिळालं तर खूप चांगलं, नाही मिळालं तर दुसरं लाल रंगाचं फूल तुम्ही घेऊन जाऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला मंदिरात जाऊन मनोभावे गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे. जी काही इच्छा मनोकामना आहे ती गणपती बाप्पांसमोर सांगायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना ह्या दुर्वा आणि ते फूल अर्पण करायचं आहे. पण ह्या दुर्वा अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही तो 11 वेळेस म्हणू शकतात किंवा 21 वेळेस म्हणू शकतात. बघा, मंत्र हवं तर तुम्ही लिहून घ्या. श्री गणेशाय नमः दुर्वाकुरण समर्पयामी. अशा प्रकारे तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि अशा पद्धतीच्या जुड्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. त्यानंतर तुमची आर्थिक अडचण असेल किंवा कर्जाची समस्या असेल तर तुम्हाला गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे आणि त्यासोबत दुर्वांचा घास देखील खाऊ घालायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्कीच करून बघा आणि त्याचा लाभ घ्या.
त्यानंतर पती पत्नीमध्ये जर सतत वादविवाद होत असतील तर तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला जोडीने गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या आहे. मग त्या 11 असू द्या, 21 असू द्या, तुमच्या इच्छेप्रमाणे, पण दोघांनीही जोडीने त्या दुर्वा अर्पण करायच्या आहे आणि संसार सुखाचा व्हावा, ज्या काही अडचणी आहे त्या दूर व्हाव्या अशी प्रार्थना करून गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर सतत आर्थिक अडचणी येत असतील, कर्जाची समस्या असेल, पैशांसंबंधी सतत तुम्हाला काही ना काही गरज भासत असेल तर हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे, तिथे ज्या दुर्वा अर्पण केलेल्या असतात, मग दुसरा तिसरा कुठल्याही व्यक्तीने त्या ठेवलेल्या असतील तर हरकत नाही. मनोभावे गणपती बाप्पांना सुरुवातीला प्रार्थना करायची, तुमची अडचण सांगायची आणि त्या ठिकाणच्या काही दुर्वा तुम्हाला उचलून आणायच्या. एखादी जुडी जरी उचलता आली तर ती उचलून घ्या. त्यानंतर ही जी जुडी आहे ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हवं तर लाल कपड्यात गुंडाळून ठेवा किंवा तशी ठेवली तरीही हरकत नाही. या व्यतिरिक्त तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी गल्ल्यामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. असा हा उपाय तुम्हाला दर संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. आता पुढची संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा आधीच्या ज्या दुर्वा आहे त्या तुम्हाला विसर्जित करायच्या आणि पुन्हा नव्याने त्या ठिकाणी नवीन दुर्वा ठेवायच्या आहे. असं तुम्ही सातत्याने करत राहा, निश्चितच तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येईल. त्यानंतर ज्यांचा बुध ग्रह कमजोर आहे त्यांनी दर बुधवारी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या आहे. बघा, 4 ते 5 बुधवार तुम्ही सलग करून बघा, नक्की 4 ते 5 गुरुवारमध्येच तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येईल. त्यानंतर बघा, ज्या व्यक्तींची साडेसाती चालू आहे, शनीची महादशा चालू आहे किंवा सतत राहू केतूचे दोष त्यांना लागत आहे किंवा प्रत्येक कामामध्ये जर अपयश येत आहे तर तुम्हाला गणेश चतुर्थीला, विनायक चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला काय करायचं, गणपती बाप्पांचं पूजन करायचं. म्हणजे काय, तर जशी आपण नेहमी पूजा करतो, अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक घालतो, त्यानंतर गणपती बाप्पांची जशी तुम्ही पूजा करता तशी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिरात जाताना दुर्वा घेऊन जायच्या, पण त्यासोबतच निळ्या रंगाचं फूल देखील अर्पण करायचं आहे. आता गणपती बाप्पांना लाल रंगाचं फूल अर्पण केलं जातं हे तुम्हाला ठाऊक आहे, पण जर शनीची साडेसाती असेल तर तुम्हाला निळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमचे शनिदोष दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. या व्यतिरिक्त गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर जर तुम्ही पिंपळाच्या झाडाचं देखील पूजन केलं आणि त्या ठिकाणी तुमची मनोकामना सांगितली तर धन आणि समृद्धीची मनोकामना तुमची लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पा स्वतः मदत करत असतात. कर्जाची समस्या असेल तर चतुर्थीच्या दिवशी आणि दर बुधवारी तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ऋणमोचन गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, दर बुधवारी आणि चतुर्थीला या सेवा करून बघा, कर्जाची समस्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, दुर्वा किती महत्त्वपूर्ण आहे हे तुम्हाला ठाऊकच होतं, परंतु त्यासंबंधी ज्या काही सेवा आहे, जे काही उपाय आहे ते तुम्ही एकदा करून बघा. फक्त या ठिकाणी कुठलाही गैरसमज कोणी करून घेऊ नये. बघा, पैसा कमवण्यासाठी, आपल्या अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला कष्ट करणं तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे फक्त सेवा करून पैसा मिळतो हा गैरसमज कोणीही करून घेऊ नये, ही अंधश्रद्धा नाही. पण जर तुम्ही कष्ट करूनही जर त्या कष्टाला यश मिळत नसेल आणि त्यासाठी जर तुम्ही काही सेवा केल्या, काही उपाय केले तर नक्कीच दैवी शक्तीची साथ तुम्हाला मिळत असते. नशिबाची साथ मिळण्यासाठी, दैवी शक्तीची साथ मिळण्यासाठी ह्या सेवा आणि हे उपाय करणं गरजेचं आहे. तर नक्कीच कष्टाला जर दैवी शक्तीची साथ मिळाली तर आपली प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. तर स्वामी भक्त हो, हे उपाय, ह्या सेवा करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.